shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला. News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहत अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ विविध क्षेत्रातील महिला प्रचाराच्या रणांगणात उतरल्या आहेत. आमदार जगताप यांच्या भगिनी डॉक्टर वंदना फाटके, माजी नगरसेवक सुभाष लोढे यांच्या पत्नी माधुरी लोढे, अरुणा गोयल, आशा निंबाळकर, प्रिया जानवे, शीतल लोंढे आदींसह महिलांनी गुरुवारी शहरातील विविध भागांमध्ये जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. या प्रचार फेरीत मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी व नागरिक सहभागी झाले होते. आमदार संग्राम जगताप यांनी शहर विकासाचा ध्यास घेत शहराला मेट्रो सिटीचा दर्जा मिळवून देण्याचा निश्चय केला आहे. या निवडणुकीत महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे खूप सहकार्य होत आहे व नगर शहरातील गोरगरीब कुटुंबियांना वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी शहरातील शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे खूप उत्कृष्ट काम चालू आहे. या मतदान कार्यातून गरिबांचे आशीर्वाद मिळत आहेत. हे काम तसेच अखंडितपणे चालू ठेवा असे प्रतिपादन माजी आमदार अरुण जगताप यांनी केले. माझ्या दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याची खबर पीडित मुलींच्या आईने भिंगार कॅम्प पोलिसांना दिली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेत मुलींचा शोध सुरू केला होता. मात्र त्या त्यांच्या वडिलांकडे नाशिक येथे असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी मात्र त्या त्यांच्या वडिलांकडे नाशिक येथे असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. सदर अल्पवयीन मुली सापडल्या असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी दिली आहे. वाद झाल्याची माहिती पोलिसांना सांगितल्याच्या रागातून दोघांनी तरुणांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. फैजल शेख अली असे त्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षय आढाव व कृष्णा पंडित अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रविवारी रात्री साडे अकरा वाजता अहिल्यानगर शहरातील पुणे बसस्थानक शेजारी ही घटना घडली आहे. अधिक तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल मुगडे करत आहेत. वाहनातील पेट्रोल काढून स्वतःला पेटून घेतलेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. राजू नाझीर पठाण असे मयत तरुणाचे नाव आहे. राजू पठाण हे सहा नोव्हेंबर रोजी त्यांच्या घरी असताना त्यांनी वाहनातून पेट्रोल काढून स्वतःच्या अंगावर ओतून घेत पेटून घेतले होते. त्यावर सुरुवातीला तेथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यांनी पुढील उपचारासाठी पुणे येथील ससून या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा दहा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता मृत्यू झालाय, तशी माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. मिळालेल्या खबरीनुसार भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार पी ए बारगजे हे करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.